मालेगावात अल्पवयीन मुलीवर नामांकित हॉस्पिटलमध्ये बलात्कार. मालेगावमधून धक्कादायक प्रकार समोर. एक संतापजनक घटना घडली असून अल्पवयीन मुलीवर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला. नाशिकमधील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंग कोर्स करीत असलेली पीडित अल्पवयीन प्रश्नार्थी मालेगाव येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचे प्रशिक्षण घेत होती. रविवारी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटेच्या वेळेस मोहम्मद अझहर खुर्शीद अहमद याने तिला मोबाईलमध्ये एक फोटो दाखवत ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला व हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या लिफ्टजवळ नेऊन तिच्यावर पारशी बलात्कार केला. सदर पीडित मुलगी तिच्या रूमवर गेली व तिने तिच्या मैत्रिणींना ही हकीकत सांगितली. फोनवरून घडलेला प्रकार आईवडिलांना सांगितला व तात्काळ छावणी पोलीस स्टेशनला घडलेला प्रकार कथन केला. प्रकरण गंभीर असल्याने तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला व आरोपी मोहम्मद कृषी याच्यावर मालेगाव पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून सदर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. मालेगाव पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहेत. या निंदनीय घटनेमध्ये मालेगाव पोलिसांकडून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले व पुढील तपास छावणी पोलीस यांचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी व त्यांचे सहकारी टीम पुढील तपास करत असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मालेगाव पोलिसांकडून प्रयत्न केले जात आहे. आमचे मालेगाव येथील प्रतिनिधी तुषार गायकवाड व राहुल निकम यांनी इंदू मेमोरियल हॉस्पिटल येथील मेन डॉक्टर यांच्याशी संवाद साधून ही झालेली घटना ही निंदनीय आहे व आरोपी यास कठोर शिक्षा व्हावी असे मुख्य डॉक्टर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. वृत्तसंकलन तुषार गायकवाड सह राहुल निकम, मालेगाव शहर प्रतिनिधी.